दिलीप भोईर त्यावेळी एकत्र असते तर आज महेंद्र शेठ दळवी हे राज्यामध्ये मताधिक्यानं एक नंबरवर गेले असते. नामदार भरत गोगावले आगामी येणाऱ्या सर्व युती म्हणून लढणार, मात्र सध्या सुरू असलेल्या वाकयुद्धामुळे वरिष्ठ मंडळी निर्णय घेतील. महायुती म्हणते लढलो तर सर्व जागा आपल्याच असतील, पुन्हा एकदा सगळीकडे भगवा फडकवेल असं मंत्री भरत गोगावले यांनी अलिबाग येथील दिलीप भोईर यांच्या पक्षप्रवेशाच्या वेळी कार्यकर्त्यांना उद्देशून सांगितले. अलिबाग येथील क्षत्रिय समाज सभागृहात राजीपचे माजी समाज कल्याण सभापती दिलीप भोईर यांनी आपल्या अनेक समर्थकांसह शिंदे गटाच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केला. यावेळी रोहयोचे मंत्री भरत गोगावले, अलिबागचे आमदार महेंद्र दळवी, जिल्हा परिषद माजी सदस्य मानसी दळवी, जिल्हा प्रमुख राजा केणी, दीपक रानवडे, तालुका अध्यक्ष अनंत गोंधळी यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना मंत्री गोगावले म्हणाले की माणसाचं घर मोठं नसलं तरी चालेल, पण मन मात्र मोठं असावं. माझ्या मनात पाप नाही तर मी घाबरू कशाला? अघोरी विद्या करून काही मिळवता आले असते तर कधीच मिळवलं असतं, असा टोलाही त्यांनी लगावला. शिवसेना पक्ष वाढत आहे, जे स्वतःला मालक समजत होते त्यांना आज घरी बसवण्याचं काम आमच्या आमदारांनी केलं आहे, असं शेकापचं नाव न घेता मंत्री गोगावले म्हणाले. दिलीप शेठ भोईर त्यावेळी एकत्र असते तर आज महेंद्र शेठ हे राज्यामध्ये मताधिक्यांनी एक नंबरवर गेले असते. दिलीप भोईर यांची ताकद आम्ही बघितली आहे. कोणतंही काम ते निष्ठेनं आणि प्रामाणिकपणे करतात. त्यांचं पक्षात स्वागत आहे. त्यांचा योग्य तो मान राखला जाईल, असंही ते म्हणाले.
प्रामाणिक ज्या शिवसेनेमध्ये मी माझा पक्षप्रवेश झालेला आहे तिथेही प्रामाणिकपणाने माझे सर्व कार्यकर्ते आणि सर्व काम करत आमची फक्त आमची फक्त एवढीच विनंती आहे की आमच्या कार्यकर्ता आमच्या घराजवळ येतो, कारण त्यांची छोटी मोठी समस्या असते, त्या कार्यकर्त्याची फक्त समस्या सोडवण्याचं आपण काम करावं. आम्ही राजाभाईंशी बोललो असेल, वाद झाला असेल, त्यांनी सांगितलं वाद झाला. मी माणसाशी वाद नाही करत कधीच. प्रत्येक माणसाला दुर्बल आहे ना त्याच्याबरोबर संघटित राहण्याचं काम करतोय. ज्याच्या अडचणीमध्ये उभा राहणारा मी माणूस कार्यकर्ता आहे. मला संघर्ष किंवा फार मोठा मान सन्मान पाहिजे का नाही. मी त्या राजकीय विधानसभेच्या याच्यामध्ये अनेक गोष्टी फारशा बोलून गेलेला आहे. मी अनेक विजन समोर ठेवले होते, पण ते नियतीला मान्य नाहीये. नियतीला मान्य आहे, नियतीला तुम्हा आम्हाला सगळ्यांना मान्य आहे, पण नियतीला मान्य नाही. मी नियतीवरती चालणार आहे, माझ्या मी कर्मावरती चालणारा माणूस आहे. मी कोणाला दोष देणारा माणूस नाहीये. समोरून जरी बाकी एक आहे, एका तालमीमध्ये दोन्ही नेते आम्ही राहिलेलो आहोत. कारण ज्या वेळेला राजकीय प्रवास चालू झाला मी ही तेरा वर्ष साडेतेरा वर्ष मच्छीमारी बोटीवरती प्रवास करून राजकारणात आलो. पण राजकारणात आल्यानंतर माझे गुरुवर्य कैलासवासी सांगितलं की वादाचा मुद्दा वगैरे नाही, कारण दोन्ही नेते नेते एकाच तालमीमध्ये खेळलेले आहेत, त्याच्यामुळे स्वभावातला फरक सेम राहिलेला आहे. राजकारण कशा पद्धतीने व्हायला पाहिजे, कशा पद्धतीने झालं पाहिजे या भूमिकेत आमदार साहेबांची मानसिकता होती आणि माझीही तीच मानसिकता होती. आज आम्ही एकत्रित आलो. गेले अनेक दिवस ज्या पक्षामध्ये मी होतो त्यांचे व्हॉट्सअप फिरत होते की कार्यकर्त्यांना अशा पद्धतीने भानगड झाली, रक्त सांडलं, हे झालं ते झालं. अरे तुमच्या बरोबर तेव्हा तीनशे सात दाखल झाले ना माझ्यावरती, कारण नसताना. ते कोणाला तरी सांगा ना तुम्ही, ते सांगता येत नाही का? कधी तुमच्याकडे पदर पसरला नाही की हात पसरला नाही की या कारणासाठी हे पैसे द्या म्हणून, किंवा माझी एखादी केस आहे तर ती तुम्ही कंप्लीट करा म्हणून. आज ही ती न्यायप्रविष्ट आहे, राजकारणाचा भाग होता तो, मग त्याच्यासाठी तुम्हाला नाही. आणि मग आजच्या ह्या विधानसभेमध्ये दोघांनी घेतलेली भूमिका, ज्या विधानसभेमध्ये जो जीता वही सिकंदर, दुसऱ्यांदा जिंकले आमदार साहेबांनी, आमच्या मानसीताई असतील किंवा त्यांचे सर्व कार्यकर्ते असतील, त्यांना सांगितलं की मी दोन वेळचा आमदार आहे, आता निर्णय मी घेणार आहे. आणि त्यांनी निर्णय घेतला. गेल्या सात महिन्यापासून प्रत्येक वेळेला कोणाच्या तरी मार्फत कोणाच्या मार्फत छोटं माझ्याबरोबर यावं, हा दृष्टिकोन आहे. ह्या दृष्टिकोनासाठी हे असंख्य कार्यकर्ते जे माझ्या समोर आहेत.
आणि माझी काय जमीन जाग्यावर काय वाद नव्हता. वाद जेव्हा आपण पदावर काम करत असता असतो तेव्हा पक्षाची एक भूमिका असते, ती पक्षाची भूमिका पक्षाच्या नेत्यावर नेत्याच्या बाजूने कशी मांडायची हे एक जबाबदारी असतो. आज छोटम शेटनी सुद्धा ते निवडून येण्यासाठी त्याच्या परीने ते प्रयत्न करत होते. त्यांना पाठिंबा देणारे या मतदारसंघाचे सर्व कार्यकर्ते त्यांच्या बाजूने त्यांची भूमिका बजावत होते. आमचे कार्यकर्ते आमचे नेता कसा निवडून येईल ह्यासाठी भूमिका बजावत होते. परंतु छोटम शेठ, मी तुम्हाला सांगू इच्छितो की या विधानसभा मतदारसंघामध्ये तुम्ही नुसती तेहतीस हजार मतं घेतलीत नाही, तर एक महिनाभर तुम्ही आमची झोप उडवलेली होती. झेंडा आपण फडकवणार आहोत. तुमचा प्रवेश या तालुक्यामध्येच नव्हे तर अख्ख्या जिल्ह्यामध्ये चर्चेला जात आहे.
आपल्या ज्या निवडणुकीमध्ये ज्या काय सोशल मीडियावर क्लिप फिरल्या त्या सुद्धा आता आठ दिवस फिरत आहेत. मित्रांनो, राजकारणामध्ये हेवे द्यावे त्या त्या वेळेला त्या ती ती परिस्थिती असते, त्या त्या परिस्थितीप्रमाणे आपल्याला भूमिका बजवायला लागतो आणि त्या भूमिकेप्रमाणेच कार्यकर्त्यांनी त्या त्या नेत्याला त्या त्या नेत्याला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करायला लागतो. त्याला जो मान सन्मान असेल तोच मान सन्मान आज प्रवेश करणारा सर्वच कार्यकर्त्यांना मिळेल अशी मी जिल्हा प्रमुख म्हणून तुम्हाला ग्वाही देतो. आणि या प्रवेशामुळे या विरोधकांचा जी आजची परिस्थिती निर्माण झालेली आहे ती प्रत्येक कार्यकर्त्याला चढवण्याची भूमिका त्यांनी मांडलेली आहे. पण मित्रांनो, सर्व कार्यकर्त्यांनी समर्थकांनी एकत्र येऊन आपण येणाऱ्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुका मग ग्रामपंचायती असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, नगरपालिका असू द्या का पंचायती असू द्या, यासाठी आपण एक दिलाने काम करूया आणि शिवसेनेचा भगवा झेंडा फडकून आमदार महेंद्र शेठ दळवी, छोटम शेठ आणि भरत शेठ गोगावले यांचा हात बळकट करण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया. इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ती शेका पक्षाची अवस्था अतिशय दयनीय आहे. म्हणजे त्यांच्यावर बोलणं काय उचित नाही असं मला निश्चित वाटतं, कारण त्यांच्या घरामध्ये दुफळी निर्माण झाली. एक तुम्ही सोडलेल्या भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेत, एक पक्षामध्ये राहिलेत आणि त्यांचं रोजचं आपलं ट्विटरवर बघितलं तर ते दिशाहीन निश्चित आहे. आजची काँग्रेसची परिस्थिती बघितली तर त्यांच्याकडे कोण तांडेलच नाही आहे, सगळे खलाशीच आहेत. त्यामुळे तोही आपल्याला फायदा आहे. आणि आज समविचारी पक्ष बीजेपी आहे, पण शेवटी प्रत्येकाची विचारधारा वेगळी आहे. हिंदुत्व जरी आपलं दोघांचं एक असलं तरी पक्षाची आयडिओलॉजी आयडिओलॉजी वेगळी आहे. त्यामुळे आपला पक्ष वाढवण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र प्रयत्न करूया. असंख्य कार्यकर्ते आपली सगळ्यांची वाट बघतायत आणि म्हणून उद्यापासून विधानसभा मतदारसंघ असेल, जिल्ह्यामध्ये एक वेगळ्या भूमिकेतनं आपण जाऊया आणि जे तुमच्यावरती प्रेम करणारे आहेत ते आमच्यावरती प्रेम करणारे आहेत, आमच्यावरती प्रेम करणारे आहेत ते तुमच्यावर प्रेम करणारे आहेत, असं एक समीकरण आपलं कायम राहू दे. आणि छोटमशाच्या सगळ्या समर्थ कार्यकर्त्यांना सांगतो, याच्या पुढे तुमचा सगळ्यांचा सन्मान होईल, कधीही आमच्याकडनं अवमान होणार नाही आहे, कारण दोघांचा स्वभाव एकच आहे. आणि याच्या पुढे सगळेच राजा असेल, मी असेल, गोदी साहेब असेल, आमचे सुरेश असतील, वरिष्ठ पक्षाचे ज्येष्ठ सगळे कार्यकर्ते एका दिलाने काम करतील आणि सगळ्यात माझी जबाबदारी जास्त तुम्ही तुमच्या खांद्यावर घेऊन राजकीय प्रवास कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. तर आज तुमच्या प्रवेशाला.
परंतु नियत आणि नीतिमत्ता सोडली नाही, म्हणून भरतशेठ आमदार त्यामुळे झाला. यांनी कोणी कितीही सांगू द्या, अघोरी विद्या करतायत, काय करतायत, ज्याच्या मनामध्ये पाप नाही त्यांनी कधी काळजी करायचं कारण नाही. आज आमचा तो भारत आलाय, आमचा नाडकर आलाय, आमचा सचिन आलाय, ही सगळी मंडळी येऊन पाहतात. सकाळी उठल्यानंतर टॉवेल लावून शर्ट न घालता गोरगरीब जनतेला सामोरा जाणारा मी एकमेव आमदार असेल. आमचा शेठ कपडे घालून येतो बाहेर, मी टॉवेलवरती येतो. म्हणजे ज्या माणसाने आम्हाला चार चार वेळा निवडून दिलेला आहे ते बिचारे सकाळी लवकर येतात सातच्या गाडीने. आणि छोटं काम असतं, मग छोटूंनी सांगितलं कोणाचं आजारपणासाठी मदत असते, कोणाच्या मुलाचे ऍडमिशन, आता ऍडमिशन चालू झाले, सकाळपासून दोन तीन लाख रुपये वाटून आलो आम्ही ऍडमिशनला. कोण येतं आमच्याकडं? जे गरीब लोक असतात ते येतात, ज्यांना जरूर आहे, ज्यांच्यावर प्रसंग आहे ती मंडळी आमच्याकडे येत असतात. आणि मग ज्या ईश्वराने आमच्यावर जबाबदारी टाकलेली आहे, ज्या तुमच्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी आमच्या जबाबदारी टाकलेली आहे, कोणाला स्वप्नात वाटलं होतं की आमचा महेंद्र शेठ आमदार होईल म्हणून, आणि तो पण एकदा नाही दोनदा, कारण एकदा दिग्गज मंडळी होते, या जिल्ह्याचे मालक समजत होते, <clears throat> त्या मालकांना घरी बसवण्याचं काम जे आमच्या महेंद्र शेठने केलं त्याबद्दल त्यांचंही अभिनंदन.
नाही ज्ञात आहे आणि आम्हालाही माहिती आहे. त्यामुळे अशा नेत्यांनी अशा पद्धतीने वक्तव्य करू नये. कोर्टाची भाषेपेक्षा जनतेच्या अदालतमध्ये जे काय घडलंय ते त्रिवार सत्य आहे आणि ते बोलणं काय उचित नाही असं नाही आहे. कदाचित ज्यांना चुकलं किंवा दुखलं ते बोलणार, त्याच्यामध्ये काय वावगं काय नाही आहे. पण तरी आमचा सल्ला आहे की तटकरे साहेब वरिष्ठ आहेत, एका पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि आम्ही सगळ्यांनी त्यांना खासदार करून दिल्लीला पाठवलं आहे. जनतेचं हित बघून त्यांनी काम करावं, अशा पद्धतीचे बेछूट आरोप त्यांच्या प्रवक्त्याच्या माध्यमातून करू नये असं आमचं एक प्रामाणिक मत आहे. आणि मला असं वाटतं येणाऱ्या काळामध्ये वरिष्ठ लेवलला यावर चर्चा होऊन योग्य त्या पद्धतीने तटकरे साहेब या उत्तराला उत्तर नक्की देतील. असं आहे की त्यांनी त्यांच्या प्रवक्त्याद्वारे आमच्या सन्माननीय मंत्री भरत शेठच्या माध्यमातून एक व्हिडिओ व्हायरल केला. खरं तर आपल्याला सगळ्यांना माहित आहे, भरत शेठ सकाळी उठले की जनसामान्यांमध्ये आहे त्या परिस्थितीमध्ये जातात. तो फोटो व्हायरल करणं उचित नाही आहे, त्यांच्या प्रवक्त्याने केला. आणि म्हणून आम्ही सांगितलं की भैजू महाराज आज नाही आहेत, पण खऱ्या अर्थाने मी राष्ट्र असताना त्यांचे अनेक अघोरी प्रकार मी बघितलेले आहेत. परत जर अशा पद्धतीची त्यांनी सुरुवात केली तर उत्तराला प्रत्युत्तर आम्ही शंभर टक्के देऊ. त्याची तारीख वेळ आपल्याला निश्चित सांगितली जाईल. जे काही राजकीय डावपेच आहेत ते मला ज्ञात आहेत आणि माहिती आहेत. खरं तर जे वरिष्ठ ज्येष्ठ आहेत त्यांनी अशा पद्धतीचे आरोप आमच्या मंत्र्यावर करू नये. आम्ही देखील स्वाभिमानी आहोत, हिंदू माना मानणारे आहोत. त्यामुळे याच्यापुढे तटकरे साहेबांनी सबुरीने घ्यावं असं आमची विनंती आहे. आणि मोठ्या मनाने जे घडलंय ते कबूल करून खऱ्या अर्थाने दुसऱ्या गरीबाला न्याय द्यावा ही आमची प्रामाणिक सर्वसामान्य रायगडवासियांची इच्छा आहे. मला असं वाटतं येणाऱ्या काळामध्ये तटकरे साहेब मोठं मन करून ही घोषणा नक्की करतील.
ह्या मतदारसंघामध्ये जर आज पाहिलं शेठ तर आमचे दोन वेळेला निवडून आलेत महेंद्र शेठ, परंतु छोटम शेठच्या ताकदीनुसार ह्या मतदारसंघामध्ये गेम चेंजर आजचं वातावरण आहे. कारण तेहतीस हजार पाचशे मतदान त्यावेळेला अपक्ष म्हणून जे काय छोटम शेठने मिळवली होती त्याचा पुरेपूर फायदा आम्हाला संघटनेला इथे होणार आहे. आणि म्हणून मी त्यांचं मगाशी स्वागत केलं, त्यांचं, त्यांच्या धर्मपत्नीचं, त्यांच्या सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचं. आज हा मतदारसंघ आपल्याला माहिती आहे, संवेदनशील मतदारसंघ आहे. गेले अनेक वर्ष तिथं जी काय काही लोकांची घराणेशाही, काही लोकांची मक्तेदारी होती, ते मोडीत काढण्याचं काम सन्माननीय आमचे आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी इथं केलेली आहे. आज त्यांना त्याच ताकदीचा, त्याच तोडीचा माणूस आज आम्हाला छोटम शेठच्या माध्यमातून मिळाले. आणि म्हणून करता की येणाऱ्या पुढच्या जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, नगरपालिका असो, ग्रामपंचायत असो, काही असो, आम्ही पुऱ्या ताकदीने लढून जास्तीत जास्त निवडून आणू शकतो अशा प्रकारचं आजचं वातावरण करतो. जिल्हा प्रमुखाने आजच त्यांची स्टेटमेंट आहे, मला जरी पदावरती नसलो तरी महेंद्र शेठची सोबत मी कधी सोडणार नाही, हा मोठेपणा जो त्यांनी दाखवलेला आहे त्याच्यामुळे मी त्यांचं अभिनंदन केलं मगाशी. आणि जे बघा पदं येतात जातात, मगाशी छोटून शेठनी ज्या काही वक्तव्य केलं, जिथं आम्ही राहू तिथं ठाम राहू, आणि त्या अनुषंगाने राजाने आपलं आजच वक्तव्य केलं तरी छोटम शेठ येत असला तरी मला काय अडचण नाही, हा त्यांना अर्थ.